अहो महादेव जानकरचा शेवटच्या टप्प्यात ओबीसी समाज, अहो अजित दादाला त्याच्या बायकोला तिकडे मतदान घेण्यासाठी इकडे पाठवलं, त्यांना माढ्यामध्ये उमेदवारी दिली ती महाविकास आघाडीनं.
आणि पवार साहेब सुद्धा हे वातावरण बदलू शकतात.
दुधगावकर साहेब इथं रनिंग खासदार होते, ते जर निष्ठावंत एका जागेवर जर राहत होते तर आजपर्यंत ते खासदार राहिले असते. पण समाज आता ढोराकडे पोरं सुद्धा साहेब एवढे हुशार झालेत.
आणि मतदार एवढा हुशार आहे की तो त्यांचं मतदान एखाद्या अपक्षाला देऊन वाया घालणार नाही.
पहिलं 40 होते, आता हिकमत दादा आणि टोपे साहेब सोबत आहेत. जर विटेकर साहेबाला इकडून जर तिकीट मिळालं असतं तर आम्हाला थोडं आणखीन प्रचार जास्त करावा लागला असता. थोडं
किती लीडनं हा पडतोय, याचं डिपॉझिट किती न होतंय. बाहेरून आलेला उमेदवार आम्हाला काय नाही देणार आहे. बबनराव लोणीकर होते, विटेकर होते, सगळे होते, हे सोडून त्यांनी
आपल्याला वातावरण चांगलं होईल. पण वातावरण मित्रांनो तुमचं बिघडलेलं आहे आता.
काही जण सांगत होते की महादेव जानकर हे टक्कर देऊ शकतात.
काय आता तुम्हाला सांगावं, महादेव जानकर गरीब माणसाला बळीचा बकरा केलं होय यांनी. अहो अजित दादाला त्याच्या बायकोला तिकडे मतदान घेण्यासाठी इकडे पाठवलं. अहो महादेव जानकरचा शेवटच्या टप्प्यात ओबीसी समाज काही होत नाही साहेब.
मागे बघा, मागे मागे.
महादेव जानकरला निवड बळीचा बकरा कडून इकडे आणलं त्यांनी, त्यांना माढ्यामध्ये उमेदवारी दिली ती महाविकास आघाडीनं. परंतु यांना तिकडं कसं सुनेत्राताईला मतदान घेण्यासाठी यायला इकडे टाकलंय. मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे, माळकरी माणूस आहे. मी 20 वर्षाचा कट्टर शिवसैनिक, 20-40 वर्षाचा. मी तुम्हाला एक 100% हमी देऊन लिहू शकतो, माझ्यासमोर कोणत्याही राजकीय नेत्यांनी कोणत्याही भाजप हे करावं, या मतदारसंघातून जास्तीत जास्त लीडने आमचं मशाल चिन्ह संजय बंडू जाधव यांचा विजय होणार आहे.
मोदीजींची जी सभा झालेली त्या सभेला आज नांदेडला सुद्धा माणसं नव्हते, सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या आणि परभणीला सुद्धा माणसं नव्हते.
हो,
एकदम एकदम तीव्र असं ऊन असताना ही तिथे सभा त्यांनी घेतलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं कुठल्याही असं रिकामी सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या. अशी कुठलीही लाट किंवा मोदीजीमुळे झालेलं नाही आणि असा कुठलाही परिणाम मतदारावर झालेला नाही.
विश्लेषकांचं म्हणणं असं आहे, काही विश्लेषकांचं, की मोदीजींची सभा ही मराठवाड्यात झाल्यामुळे हिंगोली, परभणी आणि नांदेड या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार हे प्रचंड फॉर्मला येतील. काय वाटतं?
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
काही नाही,
हे असं काहीच नाही. हे आता विश्लेषक जे असतील ते एखाद्या वेळेस ते वेगळा दृष्टिकोन ठेवून बोलत असतील, परंतु ग्राउंडवर जर तुम्ही फिरलात, गावोगाव जर फिरलात तर फक्त 26 तारखेची लोक वाट पाहत आहेत. आणि ह्या दिवशी हे मशालीवर बटन दाबून आज यांचा निकाल ह्या 26 तारखेला त्यांचा ते लावणार आहेत.
हे
ग्रामीण भागातली जी जनता आहे त्यांना ह्या सरकारच्या ज्या चुका सांगायला पाहिजेत ना, यांना कळायला पाहिजेत ना, ह्या सरकारच्या विरोधात आपल्याला मतदान का करायचं हे आज पवार साहेब सांगणार आहेत. आणि ह्या सभेमधून सर्व चित्र आज स्पष्ट होणार आहे. आणि पवार साहेबांचं सुद्धा एक स्वतःचं एक स्टेटस आहे आणि पवार साहेब सुद्धा हे वातावरण बदलू शकतात. या मतदारसंघामध्ये आरक्षण लढ्यामध्ये याचा परिणाम पूर्ण या जालना जिल्ह्याला, परभणी पाहिला, पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेला आहे.
100% प्रभाव आहे.
आणि याचा परिणाम 100% ह्या सरकारला याचं नुकसान होणार आहे आणि हे बंडू जाधव याच्यामध्ये निवडून येणार आहेत. कारण ह्या आंदोलनामुळं संपूर्ण जनता ह्या सरकारच्या ज्या ज्या काही भानगडी आहेत त्या सर्व उघड्या पडलेल्या आहेत ह्या आंदोलनामुळं. आणि म्हणून इथं त्यांना चपराक बसल्याशिवाय राहणार नाही.
या मतदारसंघामध्ये जातीय समीकरण लक्षात ठेवून उमेदवार दिला गेलाय.
काय वाटतं?
नाही, असं बिलकुल नाही.
नाही नाही, तसं काहीच नाही.
कारण ह्या आंदोलनामध्ये आम्ही पाहिलं, या आंदोलनामध्ये सुद्धा सर्व जातीचे लोक याच्यामध्ये मराठा समाजासोबत होते आणि असं कुठलंही ध्रुवीकरण आणि ध्रुवीकरण करण्यासाठीच हे करत होते, परंतु तसं काही झालेलं नाही. संपूर्ण समाज हा एकत्र आहे. काही थोड्याफार 5-10% ते होऊ शकतं, जास्त काही परिणाम होणार नाही. हे अपक्ष उमेदवार त्यांच्या गावाच्या किंवा 10-5 गावाच्या बाहेर ते गेलेले नाहीत आणि अपक्षाला मतदान कधीही होत नाही. कारण मतदार एवढा हुशार आहे मुळातच की जर त्यांनी अपक्षाला मतदान केलं तर ह्या निवडून येणारा जो उमेदवार आहे त्याला जे मतदान पाहिजे ते वाया जाऊ देणार नाही. असे मतदार हुशार आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
मी बोलतो साहेब, अपक्ष जे उमेदवार उभे केलेत ना, अहो आता दुधगावकर साहेब इथं रनिंग खासदार होते, ते जर निष्ठावंत एका जागेवर जर राहत होते आजपर्यंत ते खासदार राहिले असते. आता त्यांनी मुलाला उभा करून स्वतःची इज्जत घालून घेतली हो. त्याला म्हणलं डक साहेबाला इकडून केलं उभं, मराठा समाजाच्या मताचं विभाजन करण्यासाठी यांनी उभा केले. पण समाज आता ढोराकडे पोरं सुद्धा साहेब एवढे हुशार झालेत, प्रत्येक व्यक्तीला मतदान कसं करायचं आणि काय बरोबर ते योग्य आहे.
तोच मुद्दा आहे, मतदार निर्णय घेणार आहे आणि मतदार एवढा हुशार आहे की तो त्यांचं मतदान एखाद्या अपक्षाला देऊन वाया घालणार नाही. ह्या निर्णयाचा आणि इतका हुशार मतदार आहे. शेतकरी हुशार आहे, कारण त्यांना माहिती आहे आगामी काळामध्ये युती शासन आता हे जाणार आहे, हे जे फडणवीस सरकार हे जाणार आहे, इथून पुढं हेच सरकार येणार, उद्धव साहेबाचंच सरकार येणार आहे आणि महाविकास आघाडीच पुढं हे राहणार आहे.
महाविकास आघाडी
आणि म्हणून आता जनता हुशार झालेली आहे, मतदान वाया जाणार नाही, अपक्षाला मतदान होणार नाही.
यावेळेस कशा पद्धतीची लीड बंडू जाधव हे राखू शकतील?
100% 1 लाखाच्या पुढे दोन तालुक्यात घनसावंगी आणि परतूर मध्येच 1 लाखाचे लीड तुम्ही लिहून घ्या. पहिलं 40 होती, आता हिकमत दादा आणि टोपे साहेब सोबत आहेत या मतदारसंघात. पहिली 40ची होती, आमची 25ची होती. आणि हे काही नाही ओबीसी आमच्या याच्यात. आता माझ्या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गेल्या वेळेस विटेकर साहेब होते उभे, यावेळेस मी हे बी कबूल करतो, जर विटेकर साहेबाला इकडून जर तिकीट मिळालं असतं तर आम्हाला थोडं आणखीन प्रचार जास्त करावा लागला असता, थोडं आमचं नात्यागोत्याचं rajkaran चाललं असतं. म्हणजे गेल्या वेळेस शिवसेनेच्या मागं हे जे मोठाले पाटला असते या पाटलांनी गेल्या वेळेस मतदान केलं होतं. आम्हाला शिवसेनेला गेल्या वेळेस 18 पगड जातीनं मतदान केलेलं होतं. ती समाज आज बी सोबत आहे आमच्या, आणि आता हे मराठा समाज बी सगळा सोबत आहे. मिळते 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 100. आता ही महाविकास आघाडी आली आमची.
हे सगळं आता हे प्लसच होणार आहे ना, सगळी गोळा बेरीज होणार आहे.
हो हो, सगळा फायदाच आहे.
राष्ट्रवादी, काँग्रेस, shivsena आणि काही घटक पक्ष हे सगळं एकत्र होणार आहे.
आम आदमी
त्याच्यामुळे आता पराभवाची भीती नाही.
भीती नाही.
किती लीडनं हा पडतोय, याचं डिपॉझिट किती न होतंय, याच्याकडं ह्या मतदारसंघातील मतदारांचं लक्ष लागू नये.
ते म्हणतात की बाहेरून आलेले उमेदवार आहेत, काय वाटतं?
हा एक प्लस पॉईंट आमच्या बंडू जाधवसाठी.
त्यो
बाहेरून आलेला उमेदवार आम्हाला काय नाही देणार आहे, हा इथं घर घेईन म्हणतो, परंतु हे शक्य नाही ना. एकदा निवडून आले की ते गायब होतात. हे मतदारसंघ खूप मोठ्या देश पातळीवरचे मतदारसंघ असतात. हे rajkaran हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आता दूध खोळी जनता राहिलेली नाही. हे कशामुळे इथं गेलेलं आहे? हा राजकीय पक्ष याचं डिपॉझिट तर जप्त होणारच आहे, परंतु यांना यांचं पक्षाचं जे लागतं, मॅन्डेट लागतं त्यांना, मतदान लागतं, तेवढं मतदान घ्यायसाठी ते पडणार आहेत. परंतु पक्ष जिवंत ठेवण्यासाठी हे जानकर इथं उभं राहिलेले आहेत. पुन्हा त्याच्यामध्ये आमच्या त्यांचा का उमेदवार होत नाही.
पण
बबनराव लोणीकर होते, विटेकर होते, सगळे होते, हे सोडून त्यांनी इतक्या लांबून मतदार उमेदवार आणलेला आहे.
म्हणजे जिल्ह्यात काय माणूसच नव्हता का कोणी?
जिल्ह्यात का आमचे माणसं नाहीत का? परंतु त्यांनी हे सोडून दुसऱ्याला इथं आणलेलं आहे. म्हणून हा प्रचंड राग या आपल्या ह्या मतदारसंघातल्या मतदारामध्ये आहे.
बाहेरून आणलं. सगळे नाराज झाले. 100%, 100%
ही आघाडी आता अशीच राहणार आहे, ही आघाडी अशीच राहणार आहे आणि हिची विजयी घोडदौड आता ह्या लोकसभेपासून सुरू झालेली आहे.
चालू राहणार. हो, सुरू झाली, लोकसभेपासून सुरू झाली. त्यांनी कशामुळे हे केली? फक्त मोदी साहेबाचा चेहरा दाखवून त्याला वाटलं हे वातावरण तयार करू, महापालिका घेता येणार त्याला, विधानसभा त्याला, मोदीच्या नावावर एकदा ही निवडणूक जिंकली की पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही सहज जिंकतो. पण जनता लय हुशार झाली बाबा हो. याला सगळा ऐन वेळेस पूर्ण मुंबई महापालिकेपासून सर्वसामान्य शिवसैनिक पूर्ण उद्धव साहेबाचं नाव घेतो, कोणीही जाऊ द्या मुंबईला.
म्हणजे केवळ लोकसभा निवडणुका पूर्ण व्हाव्यात आणि त्यानंतर आपली ताकद दाखवावी असं.
हा, ताकद दाखव. हो, त्याच्यामुळे त्याला वाटलं मोदीच्या नावावर हे येईल, मग पुढचं आपल्याला वातावरण चांगलं होईल. पण वातावरण मित्रांनो तुमचं बिघडलेलं आहे आता. तुम्ही अजिबात तुम्ही सत्तेचा हे करू नका आता विचार.